Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat खालापूर विधानसभा मतदारसंघात आज मोठ्या उत्साहानं मतदान प्रक्रिया पार पडली. Mahendra Thorve, Sudhakar Ghare आणि Nitin Sawant अशी तिरंगी लढत मतदारसंघात पाहायला मिळाली. एकूण तीन लाख अठरा हजार सातशे बेचाळीस मतदारांपैकी दोन लाख तेवीस हजार सातशे त्र्याऐंशी मतदारांनी त्यांचं मतदान संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतपेटीत बंदिस्त केलं. एकूण सत्तर टक्के मतदान पाच वाजेपर्यंत पार पडलं. मतदारांचा कौल तेवीस तारखेला समजणार असला तरी मतदारसंघातली तिरंगी लढत निर्णायक ठरणार आहे. Mahendra Thorve आणि Sudhakar Ghare यांच्यात प्रामुख्यानं चुरशीची लढाई होणार असून Nitin Sawant यांच्यासह शिवसैनिकांची फौजसुद्धा मैदानात होती. तीनही उमेदवारांच्या उमेदवारी भरण्याच्या रॅलीमध्ये प्रचंड गर्दी आणि उत्साह दिसून आला. प्रचारामध्ये Mahendra Thorve यांनी बाजी मारली असली तरी Sudhakar Ghare त्यांची रिक्षा प्रत्येक गावात पोचवण्यात यशस्वी ठरले. Nitin Sawant यांच्या प्रचाराचा जोर फक्त शहरी भागांमध्ये चांगला दिसून आला. सर्व उमेदवार आपल्या पोलिंग एजंट आणि बूथ प्रमुखांकडून याद्या घेऊन एक्झिट पोलची बेरीज वजाबाकी करण्यात आता गुंग दिसणार आहेत. कोणी कितीही अंदाज बांधला तरी जनतेचा कौल नक्की काय ते तेवीस तारखेला समजणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.